नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला आणि बाल विकास विभाग यांच्या अंतर्गत जी सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू आहे, TCS मार्फत ही भरती परीक्षा घेतली जात आहे. काल दिनांक 10 Febuary 2024 2025 दरम्यान पाहू शकता 3 सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात आली होती आणि आजसुद्धा 3 सत्रांमध्ये म्हणजेच आज 11 Febuary 2025 रोजी 3 सत्रांमध्ये पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या सत्रांमध्ये ही परीक्षा घेण्यात आली आहे. परिवीक्षा अधिकारी या पदासाठीची ही भरती परीक्षा घेण्यात आली होती. तर आजचा जो पॅटर्न होता, आजचा जो पेपर झाला पहिल्या शिफ्टमध्ये, दुसऱ्या शिफ्टमध्ये आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये, तर कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले होते, पॅटर्न कसा आहे, त्याचबरोबर काय फॉर्मॅटमध्ये प्रश्न विचारले जात आहेत हे पाहूयात आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये. 11 Febuary 2025 रोजी झालेला जो पेपर आहे तो पेपरचे जे प्रश्न आहेत, कोणते प्रश्न विचारण्यात आले होते पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण सामान्य ज्ञान GK सेक्शनवरचे जो पॅटर्न आहे, GK सेक्शनमध्ये कोणकोणते प्रश्न आले होते, तर टोटल एकूण 15 प्रश्न सापडलेले आहेत पहिल्या शिफ्टचे. तर पहिल्या शिफ्टचे जे प्रश्न आहेत कशा पद्धतीचे प्रश्न आले होते पाहूयात. सामान्य ज्ञानमध्ये पाहू शकता चालू घडामोडी 2024 वरचे प्रश्न हे विचारले जात आहेत. त्यामुळे 2024च्या ज्या चालू घडामोडी आहेत आणि 2024च्या ज्या योजना आहेत यासुद्धा तुम्ही डिटेलमध्ये चेक करून जाणं आवश्यक आहे. आता सामान्य ज्ञानमध्ये जे प्रश्न आले होते, जे माहीत पडलेत प्रश्न, पहिल्या शिफ्टमध्ये जे आलेले प्रश्न, तर पाहू शकता पहिलाच प्रश्न आला होता गोदावरी नदीच्या काठावरचे शहर, म्हणजे गोदावरी नदी जी आहे ह्या गोदावरी नदीच्या काठावरती कोणते शहर आहे असा प्रश्न विचारण्यात आला होता. हा सामान्य ज्ञान GK सेक्शनमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न होता. दुसरा प्रश्न आला होता 1857 साली भिल्लांचा जो उठाव झाला हा कोणाकडून दडपण्यात आला. 1857मध्ये जो भिल्लांचा उठाव झाला होता हा कोणाकडून दडपण्यात आला. अर्थातच याचं उत्तर इंग्रज असू शकतं, पण ऑप्शनमध्ये पर्यायमध्ये काय काय दिलेलं आहे हे तुम्ही डिटेलमध्ये चेक करून त्या पद्धतीने याचं उत्तर जे आहे हे दिलं जाऊ शकतं. याचबरोबर पाहू शकता गोदावरी नदीच्या काठावर जे शहर आहे याचं उत्तर तुम्ही सुद्धा चेक करू शकता. आता तिसरा प्रश्न सुद्धा इतिहासावरचा प्रश्न विचारण्यात आलेला होता. प्रश्न असा होता, रॅडची जी हत्या आहे, रॅड हा जो इंग्रज अधिकारी आहे ह्या इंग्रज अधिकाऱ्याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती, तर ही हत्या कोणी केली होती याचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर पाहू शकता चाफेकर बंधू याचं बरोबर उत्तर आहे. पर्यायामध्ये देण्यात आलं होतं दामोदर आणि बाळकृष्ण हरी चाफेकर. चाफेकर बंधूंनी रॅड या इंग्रज अधिकाऱ्याची हत्या केली होती. पर्याय प्रश्न क्रमांक 3चं उत्तर इथे देण्यात आलं आहे.
चौथा प्रश्न विचारण्यात आला होता. आता काही प्रश्न फक्त मी प्रश्न सांगितले आहेत, याचे उत्तर तुम्ही बघू शकता, चेक करू शकता डिटेलमध्ये. पण जे प्रश्न आहेत जसे तसे जे प्रश्न आपल्याला माहीत पडलेत पहिल्या शिफ्टमध्ये आजच्या परिवीक्षा अधिकारी या पदासाठी आलेले जे पहिल्या शिफ्टमधले प्रश्न आहेत, तर चौथा प्रश्न यामध्ये पाहू शकता, सर्वात जास्त जो पाऊस पडणारा जिल्हा आहे महाराष्ट्रामधील सर्वात जास्त पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये पडतो असा प्रश्न विचारण्यात आला होता. जिल्ह्याचं नाव जे आहे पर्यायामधून तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं. तर हा एक प्रश्न होता. यानंतर पाहू शकता पाचवा प्रश्न होता कलम. कलम जे आहेत भारतीय राज्यघटनेतले, हे कलमांवरचा प्रश्न विचारण्यात आला होता. कलम 74(1) जे आहे भारतीय राज्यघटनेमधलं, हे कशाशी संबंधित आहे असा प्रश्न आला होता. तर याचं उत्तर पाहू शकता, राष्ट्रपतींना त्यांच्या कार्यात मदत आणि सल्ला देण्यासाठी पंतप्रधानासह मंत्रिपरिषद असेल आणि मंत्र्यांनी राष्ट्रपतींना सल्ला दिला होता की नाही आणि असल्यास काय, या प्रश्नाची कोणत्याही न्यायालयात चौकशी केली जाणार नाही. तर अशा पद्धतीने 74(1) जी कलम आहे हे या संदर्भातलं आहे. आता यावरचाच प्रश्न पाहू शकता, पुढं वेगळ्या पद्धतीने दुसऱ्या शिफ्टमध्ये आला होता तसाच प्रश्न आहे, राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी कोण असते? तर पाहू शकता 74(1) जो कलम आहे या 74(1) कलमानुसार राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ असतं. तर मंत्रिमंडळ आणि पंतप्रधान यांच्या अंतर्गत राष्ट्रपतींना सल्ला दिला जातो. म्हणजे 74(1) या कलमांतर्गत अशा पद्धतीने दोन वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न पाहूयात. यामध्ये पैनगंगा ही जी नदी आहे या पैनगंगा नदीचे उगमस्थान कुठे आहे, कुठून उगम पावते असा प्रश्न होता. पाहू शकता आपल्याला गंगा, बाकीचे जे नदी आहेत, यमुना आहे, सरस्वती, या नद्या आपल्याला माहीत असतात, गोदावरी सुद्धा, पण पैनगंगा नदीचे उगमस्थान विचारण्यात आलेलं आहे, हे कुठे आहे असा प्रश्न आहे. आठवा प्रश्न पाहू शकता, हा सुद्धा राज्यघटनेशी संदर्भात आहे. राज्यघटनेमध्ये भाग 5 जो आहे हा कशाशी संबंधित आहे, तर यावरचा प्रश्न आहे. राज्यघटनेमध्ये भाग 5 हा कशाशी संबंधित आहे, तर याचं उत्तर तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्याचं उत्तर आम्हाला सांगू शकता. पुढचा प्रश्न आहे विचारण्यात आला होता. आता इथे पाहू शकता एक पॅटर्न झालेला आहे, जोड्या जोड्या पद्धतीचे प्रश्न, एक दोन प्रश्न आलेले आहेत इथे, राज्य व राज्यपाल, त्याचबरोबर जलमार्ग यांच्या जोड्या अशा पद्धतीचा प्रश्न यामध्ये आलेला आहे. राज्य जे आहेत विविध राज्यांचे, इकडे विविध राज्यांचे राज्य आणि हे राज्यपाल अशा पद्धतीने यांचे जोड्या लावायचा प्रश्न विचारण्यात आला होता पर्यायामधून. तर अशा पॅटर्न जो आहे ह्या पॅटर्नमध्ये दोन वेगळ्या पद्धतीचे प्रश्न जे आहेत जोड्या लावा पद्धतीचे प्रश्न आले होते, राज्य व राज्यपालांच्या जोड्या, त्याचबरोबर इथे पाहू शकता जलमार्गाच्या जोड्या. तर यामध्ये वेगळ्या पद्धतीने किल्ले आहेत किंवा इतर विविध काही रस्ते मार्ग आहेत, त्याचबरोबर घाटमार्ग आहेत, यावरचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. कोणत्या ठिकाणी जातो तर जोड्या लावा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक ते जास्त याच्यामध्ये थोडे जास्त पद्धतीने तुम्हाला लक्ष देणं आवश्यक आहे.
10वा प्रश्न पाहूयात आपण. खरीप पिकांची नावे विचारण्यात आली होती. महाराष्ट्रामध्ये घेतली जाणारी जी खरीप पिके आहेत यांची नावे पर्यायामधून तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं. पर्यायामध्ये जे 4 पर्याय होते त्यामधून जे खरीप पीक 1 किंवा 2 देण्यात आले असेल, एकच असेल, त्याचं नाव जे आहे ते ओळखायचं होतं. 11वा प्रश्न आला होता, सर्वात जास्त साक्षर असलेलं राज्य आणि केंद्रशासित प्रदेश विचारण्यात आला होता. सर्वात जास्त 2011च्या जनगणनेनुसार हे प्रश्न विचारले जातात. पाहू शकता 2011ची जी जनगणना आहे यावरचा आधारित प्रश्न आहे. सर्वात जास्त साक्षर राज्य कोणतं आहे? तर याचं उत्तर पाहू शकता केरळ, 96.20% इतकं जास्त साक्षरता दर आहे केरळ या राज्याचा आणि हा दर जो आहे 2011च्या जनगणनेनुसार आहे. त्याचबरोबर लक्षद्वीप हे केंद्रशासित प्रदेश सगळ्यात जास्त साक्षर आहे, म्हणजे केंद्रशासित प्रदेश आणि राज्य या पद्धतीचा प्रश्न होता. यानंतर आपण 12वा प्रश्न सांगितलेला आहे, जलमार्ग. जलमार्ग जे आहेत, जलमार्ग, विविध जलमार्ग आणि त्यांच्या जोड्या ज्या आहेत, कोण कुठून जातात, कोणता जो त्यांचा मार्ग आहे याबद्दलचे प्रश्न यामध्ये विचारण्यात आले होते. 13वा प्रश्न पाहू शकता, बँकेशी संदर्भात आहे. नाबार्ड, ही नाबार्ड जी संस्था आहे म्हणजेच national agriculture banking rural department जे आहे, म्हणजेच जी ग्रामीण भागातली बँकेची जी कामं आहेत ती करते शेती विषयासंदर्भातली. तर नाबार्ड जी संस्था आहे, जी बँक आहे, या संदर्भातलं चुकीचं विधान ओळखा असा प्रश्न आला होता. म्हणजे नाबार्ड बँकेची जी स्थापना आहे ती कधी झाली, नाबार्ड बँकेचे कार्य, अशा पद्धतीचे जे ऑप्शन देण्यात आले होते त्या ऑप्शनमधून चुकीचं विधान तुम्हाला ओळखायचं होतं. तर अशा पद्धतीने जे आजचे जे शिफ्ट आहेत 11 Febuary 2025 रोजी महिला आणि बाल विकास विभाग भरती प्रक्रियेअंतर्गत परिवीक्षा अधिकारी या पदासाठी अशा पद्धतीने शिफ्टचा हा पॅटर्न होता. आता यामध्ये तुम्ही पाहू शकता इंग्रजी व्याकरण जे आहे, या इंग्रजी व्याकरण सेक्शनमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते हे सुद्धा आपण इथे जाणून घेऊयात. इंग्रजी व्याकरण जे आहे ते इंग्रजी व्याकरणमध्ये जास्त पॅटर्नमध्ये बदल झाला नाही. पाहू शकता उतार्यावरचा प्रश्न आला होता, यामध्ये पाराजंबल आहे, इडियॉम आहे, त्याच्यानंतर स्पॉट, इडियॉम म्हणजे म्हणी मराठीमध्ये, spot the error, error spot करायचा आहे, टेन्स आहेत, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, प्रोवर्ब आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन. म्हणजे इंग्रजी व्याकरण सेम पॅटर्न आहे, जास्त काही बदलाव नाही. तुम्ही ज्या पद्धतीने तयारी केली आहे त्याच पद्धतीने पुढे तयारी ठेवणं आवश्यक आहे. मराठी व्याकरण सुद्धा पाहू शकता, थोडेसे समास आणि विभक्ती यामध्ये विचारण्यात आले आहेत. या अगोदरच्या कालच्या जो पॅटर्न होता यामध्ये ते समास आणि विभक्ती हे जे प्रश्न आहेत विचारण्यात आले नव्हते. तर मराठी व्याकरणमध्ये पाहू शकता वाक्यांचे प्रकार आहेत, विभक्ती, विभक्ती ओळखायचा प्रश्न आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समास ओळखण्याचा प्रश्न आहे, म्हणी आहेत, शब्दांच्या जाती, प्रयोग, त्याचबरोबर काळ इत्यादीवरचे प्रश्न विचारण्यात आले होते. यामध्ये आहे वाक्यांचे प्रकार आहेत, व्यंजन आहेत, स्वरसंधी आहे, सर्वनाम आणि त्यांचे प्रकार यावरचे प्रश्नसुद्धा विचारण्यात आले होते. आता यानंतर जो बुद्धिमत्ताचा जो टॉपिक आहे, बुद्धिमत्ता हा जो सेक्शन आहे यामध्ये पाहू शकता बुद्धिमत्ता या सेक्शनमध्ये संख्या मालिका आणि अक्षरमालिका यावर जास्त प्रश्न आले होते. जवळजवळ पाहू शकता 15 प्रश्न यावरच होते. यामध्ये आज पण म्हणजे कालचा जो पॅटर्न होता यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने जास्तीत जास्त जे प्रश्न आहेत हे संख्या मालिका आणि अक्षरमालिका, नंबर सिस्टीम आणि अक्षरमालिका जी आहे म्हणजे अशा पद्धतीने पाहू शकता XY देण्यात आलेलं आहे, इथे ब्लँक देण्यात आलेलं आहे, ZY आहे. तर अशा पद्धतीने जी संख्या मालिका आहे यावरचे प्रश्न आले होते. त्याचबरोबर गणितीय क्रिया, आता कालचा जो पॅटर्न होता गणितावरचा एकही प्रश्न नव्हता, पण आजच्या पॅटर्नमध्ये गणितीय क्रिया म्हणजेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार आहे. बोडमॉस माहिती असेल तुम्हाला, तर बोडमॉसवरचा जो प्रश्न आहे यामध्ये 2 ते 3 प्रश्न गणितीय क्रिया आधारित प्रश्न आले होते. यानंतर कोडिंगवरचे प्रश्न म्हणजेच जी अक्षरमालिका आपण म्हणतो त्याच टाईपमध्ये कोडिंगवरचे प्रश्न आहेत, गाळलेल्या जागांसंदर्भातले. संख्यामालिकेच्या सगळ्यात जास्त तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे, कारण दोन्ही पॅटर्न तुम्ही जर चेक केलेत, कालचा आणि आजचा, दोन्हीमध्ये पाहू शकता संख्यामालिका आणि अक्षरमालिका सगळ्यात जास्त विचारण्यात आलेलं आहे. त्यामुळं हे खूपच महत्त्वाचं आहे, संख्यामालिका आणि अक्षरमालिका याची तयारी करणं आवश्यक आहे. आता यानंतर तुम्ही डिटेलमध्ये चेक केलात की आजचा जो पॅटर्न होता 11 Febuary 2025 परिवीक्षा अधिकारीसाठीचा या पद्धतीने होता. त्याचबरोबर कालचे प्रश्नसुद्धा या PDFमध्ये मी ठेवलेले आहेत आणि याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. डिटेलमध्ये प्रश्न पाहू शकता की कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत आणि त्या पद्धतीने तुम्ही तयारी करू शकता. तर अशा पद्धतीने आजचा जो पॅटर्न होता अशा पद्धतीचा आहे. उद्याचा पॅटर्न, उद्याचा पेपरसुद्धा चेक करण्यासाठीच म्हणजे अपडेट्स मिळवण्यासाठीच आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.